काय काय?
हा, मी पाहते की जयंती किती याचा उल्लेख नाहीये. हा, त्यामुळे तो त्या ठिकाणी बघून ठरवावं लागतं ना. पहिलंच काय नेमकं जयंती जयंती सगळ्यांनी अगदी जोरात सांगितलं, ठासून सांगितलं आणि आम्ही जयंतीवरच बोलणार, कारण ज्यावेळी तुमच्या येऊन बसायचं तर मी सभासद आहे, तिकडेच येऊन बसणार आहे, इकडून नाही बोलणार, काळजी करू नका, मी तिकडेच येणार आहे. आज होत असताना शेठबाबांच्या जयंती सालाबादप्रमाणे 42वी झाली, 43वी आहे आणि खऱ्या अर्थाने बाबांची जयंती, शेठबाबांची जयंती म्हटलं की निश्चितपणाने या तालुक्यात जुन्नर आंबेगाव मधील असणारा सगळा सभासद वर्ग, सगळे सन्माननीय व्यासपीठ सर्व पक्षाचे, कारण काय एक नाव चुकलं तर पाठीमागे बसणारे दिसत नाहीये, त्यामुळे त्याचा पण विचार केला. आणि तुम्ही पण सर्व सन्मान्य सर्व पत्रकार मित्र, चेअरमन पासून तर सगळ्या संस्थांचे चेअरमॅन, सगळ्या पक्षांचे प्रमुख, सगळे प्रतिनिधी, माजी आमदार सगळे त्याच्यामध्ये आहेत. आणि ज्यांना चाणक्य म्हटलं की जे चालवतात ते अगदी उपाध्यक्ष म्हणून, चेअरमॅन नंतर उपाध्यक्षांचं नाव घेतलं गेलं. अशा सर्वांचं, या आदरणीय व्यासपीठाचं, खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांचं या जयंतीनिमित्त आपण सर्वजण आला. या जयंतीमध्ये सामील होत असताना ज्यांना पुरस्कार मिळाले त्या विद्यार्थ्यांचं देखील कौतुक केलं पाहिजे. आणि आपल्या कारखान्याला, विघ्नहर कारखान्याला पुरस्कार मिळाला, दिल्लीत जाऊन मिळाला आणि त्या ठिकाणी ज्या पद्धतीने सन्मान, ज्या पद्धतीने कारखान्याचा मान घेतला, आंबेगाव आपल्या पुढेच होतं, आपण त्याच्या मागे होतो, पण सन्मान तर झाला आणि खूप मनापासून झाला. तिकडे गन्ना मंत्री पण असतात, तिथे ज्यांनी ऊस उत्पादन म्हणून खूप छान पद्धतीने काम केले, एवढे फेटे पाहिल्यानंतर मी विचारलं की बाबा हे सगळे फेटे बांधलेले आहेत, आमच्या महिला पण आहेत त्यांनी, मला बरं वाटलं बघून सगळं सोनेरी सोनेरी. आपल्याला काय पाहिजे शेतकऱ्यांना हिरव्याबरोबर सोनेरी. आणि असेच दिवस आपण अपेक्षित आहोत, दुसरं काय अपेक्षित आहे. आणि म्हणून बाकीच्यांनी सगळं सांगितलं, माऊलींनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं की कारखाना कसा उभा राहिला. आता वारंवार वारंवार त्याचा कुठलाही सभासद बोलवला तर तो कदाचित आमच्यापेक्षाही ज्यांनी सुरुवात केली, मुहूर्तमेढ लढवली, त्या शेठबाबांसोबत, अण्णांसोबत ज्यांनी काम केलेली खूप सारी मंडळी तिकडे आहे की जे खूप आमच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने त्यांना आलेल्या गावोगावी अडचणी त्या ठिकाणी गेल्यानंतर सभासद करताना किती प्रसंग आले ते सांगू शकतात. बोरकर आणि रामकृष्ण मोरेजी त्यांची पण आज आपण आठवण काढली पाहिजे, कारण त्यांचं पण योगदान आहे. ते आले आणि दिवस पालटले आणि शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने दिलासा मिळाला. ते पण विसरून आपल्याला चालणार नाही. या ठिकाणी वास्तविक पाहता शेतकऱ्यांना अभिप्रेत अपेक्षित सुगीचे दिवस आणि ह्या जसं आपण सरकारकडनं खूप अपेक्षा करतो तसं आपला कारखाना, हक्काचा कारखाना, माझा कारखाना म्हणून इथे आपण त्याच पद्धतीने शेठबाबांनी जी मायेची सावली आपल्यावर ठेवली आणि त्या सावलीमध्ये स्वतःच काही उभं केलं नाही. त्याच्यानंतर येणाऱ्यांना प्रत्येकाने स्वतःच्या संस्था उभ्या केल्या, वैयक्तिक केल्या, पण शिवाजीराव काळे आणि शेठबाबा यांनी ह्या संस्था उभ्या केल्या त्या आम शेतकऱ्यांसाठी, जनतेसाठी, ज्यांच्याकडे विजन होतं बाळासाहेब ठाकरेंसारखे की माझा उद्याचा शेतकरी कसा असावा, आणि म्हणून त्यांनी त्यावेळी खडतर परिश्रम घेतले की सुखाची लादी भोगली नाही, परंतु त्यांनी उभं केलं. म्हणून प्रत्येकाच्या दारामध्ये गाडी आहे आणि प्रत्येक जण स्वाभिमानाने आज ज्या पद्धतीने जगतो आहे, नाशिकच्या मला ती घरी का होईना, पण आम्ही नक्कीच 5 धरणाचा सुपीक असा हा असणारा तालुका आणि त्याच्यावर खऱ्या अर्थाने आम्हाला ज्यांनी द्यायला पाहिजे होतं त्यांनी पुनर्वसन नाही दिली, सत्ता भोगल्या, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही, पण शेठबाबांनी दिलंय ना तेवढ्यावरच आपण बोललो पाहिजे. आणि मग आपण जे डायरेक्टर दिले चेअरमॅनांसोबत चाणक्य असणाऱ्या मामांना चाणक्य म्हणून टाकलं. चाणक्य नीती सोपी नसते, परंतु ती भूमिका आज जशी दिली तसंच डायरेक्टर लोकांचं सुद्धा काम आहे की मला शेतकऱ्यांचं म्हणून पाठवलंय तर शेठबाबांनी इतकं केलं तर मी काय केलं पाहिजे. मग आमच्या महिला पण असेल ते तर म्हणजे संतोष नाना खेडे असेल, सगळ्यांना सांगत असतो आम्ही प्रश्न आला की तो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, तुम्ही त्या क्षेत्रात आहात, आम्ही त्या प्रश्न शेतकऱ्यांनी तुम्ही त्यांना मदत केली पाहिजे आणि ती केलीच गेली पाहिजे अशी भूमिका आपण ठेवून काम करतो. आणि म्हणूनच ज्याला मनामध्ये किंचित परंतु वाटायचं कारण नाही शेठबाबांसाठी, खरोखरच कारखाना खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने चालवायचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केला जातो. आम्ही म्हणणार नाही की आम्हाला सोमेश्वर सारखं पाहिजे, आम्ही म्हणणार नाही शेजारच्या तालुक्यात काय चाललंय, पण निश्चितपणाने शेतकऱ्याचं समाधान होईल इतकं होणार हा विश्वास ठेवून आम्ही या ठिकाणी आहोत. आणि म्हणून या ठिकाणी होत असणाऱ्या शेठबाबांच्या आठवणींना उजाळा देत असताना प्रत्येकाने आपल्या भावना मांडलेल्या आहेत. भावना मांडत असताना मंचावर काही महिला देखील आहेत, मग मंदाताई असतील या ठिकाणी असणारा निरंतर काय थोडासा विचार खूप केला जातो, परंतु बऱ्यापैकी आहे हे समाधान. आम्ही 10 असलो तरी 90च्या बरोबरीचं करू शकतो एवढा विश्वास आम्हाला आहे. आणि जे या दिग्गजांचे फोटो इथे लावले त्यांच्या पाठीमागे सुद्धा आमच्या वहिन्याच होत्या ज्यांनी साथ दिली आणि म्हणूनच आपण हा दिवस पाहू शकलो. शेठबाबांच्या पाठीमागे जर माई नसत्या किंवा अण्णांच्या मागे आमच्या वहिनी आता आता आहेत त्या नसत्या, तर प्रत्येक नेत्याच्या मागे ती कर्तबगार स्त्री, मग ती आई असेल, बहीण असेल, बायको असेल, कोणीतरी प्रेरणादायी मुलगी पण असते. आणि म्हणून माणूस घडताना त्याला त्याची मदत होते, त्याच्यातून काहीतरी वेगळं घडवता येतं. म्हणून आजच्या या दिवशी ज्यादा न बोलता, कारण ही सभा शेतकऱ्यांची सभा आहे, सभासद शेतकरी सभासदांची सभा आहे, म्हणून मी जादाचं बोलला नाही. आपल्याला पारितोषिक मिळालं आहे आणि पारितोषिक मिळत असताना आपण चांगलं काम करतोय त्याचं ते प्रतीक आहे. आणि म्हणून ज्यांना फेटे मांडले त्यांचा, ज्या विद्यार्थ्यांचा सन्मान झाला आणि या ठिकाणी ज्यांचा सन्मान नाही झाला पण जाऊन गेला असेल, पण निश्चितपणाने सन्मान होणार आहे आणि ते आपल्याला लवकरच ऐकायला मिळणार आहे. आपलं लक्ष तिकडे लागलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी शेठ बाबांना या जयंतीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी नतमस्तक होते, सर्व कार्यकर्ता आणि महिला वर्गाच्या वतीने नतमस्तक होते आणि माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.